आता इतकं लोकाभिमुख केलं आहे महसुली प्रशासनाला की पुढच्या काळामध्ये आमचा विचार आहे की फिरते सेतू केंद्र तयार करायचे. जसं आपलं पथक असतं, ॲम्ब्युलन्स असतं, त्या प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर बसेस तयार करून, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक सेटअप तयार करून गावागावामध्ये जाऊन सेतू केंद्र गावागावात जाईल. कास्ट सर्टिफिकेटपासून तर मृत्यू प्रमाणपत्रापर्यंत सर्वच बाबी आम्ही गावागावात पोहोचवण्यासाठी काम करतो आहे. महाराष्ट्राचं सरकार लोकाभिमुख सरकार, गतिमान सरकार म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, घरपोच लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि सर्वच सेवा ऑनलाईन झाल्या पाहिजे. घर बसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी सेवा प्राप्त झाली पाहिजे, याकरता सरकारने तयारी केली आहे.
संपत्तीचे वाद संपत्तीचे वाद थांबतील. या सगळ्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळेल.
संपत्तीचे वाद थांबतील, पुढच्या काळामध्ये कोर्ट केसेस थांबतील. आता मी पांधन रस्त्याबद्दल चांगला निर्णय घेतलेला आहे, मोठ्या प्रमाणात आम्ही निर्णय घेतो आहे. सर्वच विभाग आमच्या मंत्रालय विभाग माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की पुढच्या दीड वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांना सांगितलं आहे, पुढच्या दीड दीड दीडशे दिवसामध्ये पुढच्या दीडशे दिवसामध्ये महाराष्ट्राच्या सर्व सेवा ऑनलाईन करा आणि घरोघरी लोकांना आपली सेवा घेऊ द्या. लोकांना कलेक्टर ऑफिसमध्ये, तहसील कार्यालयात येण्याची गरज भासणार नाही, याकरता काम चालू केलं आहे.